वंदे मातरम. नमस्कार. सर्वप्रथम मी तुम्हाला माझी ओळख करून देते. मी इंदू गायकवाड, मी प्राध्यापिका आहे. मी जो तुमच्यापुढे विषय घेऊन येत आहे तो आहे स्पर्धा परीक्षेचा. आणि या स्पर्धा परीक्षेचं गायडन्स म्हणजे त्याचा अभ्यास कसा करावा, परीक्षेचं स्वरूप वगैरे, ते या सर्व गोष्टींविषयीचं मार्गदर्शन आणि त्याचे गुण वगैरे याबाबतीत बोलणार नाही आहे. तर मला हा विषय तरुणाईच्या माध्यमातूनच मिळालेला आहे आणि तो अतिशय संवेदनशील आहे. तो संवेदनशील असा आहे की या विषयातलं जे अनुभव आहेत ज्या विद्यार्थ्यांचे, तर ते अनुभव म्हणजे त्यातल्या त्यात अयशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचे किंवा जे आता प्रयत्न करत आहेत, काही अपेक्षा ठेवून आहेत, महत्त्वाकांक्षा ठेवून आहेत, तर अशा विद्यार्थ्यांनीच मला हा विषय मांडायला प्रेरित केला आहे. एक अतिशय विचार करायला लावणारा, अंतर्मनात विचार करायला लावणारा हा विषय आहे. तर हा विषय जो मला मिळाला हा या तरुणाईच्या माध्यमातून मिळाला, तो असा की यातले माझे पाच अनुभव या विषयामागचे जे आहेत ते मी सर्वप्रथम माझ्या पहिल्याच व्हिडिओमध्ये मांडत आहे की जिथून माझी या विषयाला सुरुवात होते आणि मला सुद्धा या विषयाची संवेदना किती खोलवर पोचलेली आहे आणि त्याची दखल घेण्याची आपल्याला गरज आहे. तर त्या विषयासंदर्भामध्ये मी हा विषय या मंचावरती मांडणार आहे. तर यातली पाच उदाहरणे म्हणण्यापेक्षा अनुभव जे अगदी जिव्हारी लागलेत आणि असं वाटतं की नाही, ते मांडले पाहिजेत, इतरांपुढे ते मांडले पाहिजेत आणि त्यांना त्याची गरज आहे. तर त्यातलं पहिलं उदाहरण मी तुम्हाला असं देते, म्हणजे की ते माहीत नाही काय, पण ते कुठंतरी इथं टच टू हार्ट, कुठंतरी मला ती संवेदना झाली त्यांच्या त्या अपयशाची. आणि अपयश काय असतं आणि ते किती सहजपणे पोच पचवलं जातं. तर ही तरुणाई किती भक्कम आहे, किती ऊर्जेने ओथंबलेली आहे, धबधब्याच्या प्रवाहासारखी वाहणारी आहे, फेसाळणारी आहे, एक ऊर्जा घेऊन वावरणारी आहे समाजात, की त्याची दखलच कोणी घेत नाही. आणि कोणी घेण्यापेक्षा ते स्वतःच अपयशाला जबाबदार धरून ते स्वतःच इतके खंगत पडलेले आहेत की आता आपण निरुपयोगी झालेलो आहोत, कोणाच्या कामाचे राहिलेलो नाही. तर एक कुठेतरी खंत घेऊन ते समाजामध्ये एक स्वप्न विरलेलं किंवा करण्याच्या धडपडीमध्ये अजूनही त्या याच्यामध्ये प्रयत्नांमध्ये वाटचाल करणारे असे आहे.
तर पहिला उदाहरण मी तुम्हाला असं देते. मी आत्ता आमची बारावीची परीक्षा झाली आणि मी मॉडरेटर होते. तर मॉडरेटरची आमची मीटिंग होती बोर्डामध्ये. तर ती बोर्ड मीटिंग झाल्यानंतर आम्हाला जे साहित्य दिलं गेलं, ज्यामध्ये ते कॉन्फिडेन्शियल डॉक्युमेंट्स असतात सर्व आम्हाला एक्झामिनर्सला देण्याला, त्यांच्यासाठी पेपर चेकिंगला. आणि आमची मीटिंग झाल्यानंतर मी घरी निघाले आणि घरी निघाला कडकडून भूक लागली होती, सकाळपासून काही खाल्लेलं नव्हतं. आणि मग येता येता टिळक रोडने येता येता मी टिळक रोडला एक हॉटेल आहे तिथं तिलक तिलक म्हणून बऱ्यापैकी मला ते माहीत होतं, तिथे नाश्त्याला मी थांबले. आणि बऱ्यापैकी तिथं स्पर्धा परीक्षेचीच मुलं मुली असतात, त्यांचं तिथं ते तो कट्टाच आहे त्यांचं, चहा नाश्ता खाणं पिणं, दुपार असो टळटळीत ऊन असो काही असो, तर रात्र असो किंवा काही, तर ते तिथंच त्यांचा जास्त वावर असतो. तर मी नाश्ता मागवला, चहा वगैरे नाश्ता आणि नाश्ता मी घेत होते, एकटीच होते. आणि माझ्याकडे ती डॉक्युमेंट्सची फाईल होती, फाईल म्हणजे कॅरी बॅग होती. त्या कॅरी बॅगेमध्ये मी ते आमचं खाकी कवरमध्ये असलेले डॉक्युमेंट्स पोटावर अगदी घट्ट धरून अशी एका हाताने नाश्ता आणि मी ती कॅरी बॅग धरून अशी सांभाळून चाललं होतं माझा नाश्ता. तर माझ्या आजूबाजूला सगळे मुलं मुली घोळक्याने त्यांचं चाललं होतं. तर अगदी जवळच एक तरुण होता, दोन तरुणी होत्या, म्हणजे एक त्यातली मैत्रीण होती, ती त्याच्याशी बोलत नव्हती, भांडत होती. तर त्यांची भांडणं एका आता तरुणाईची भांडणं वेगळ्या भाषेतली वेगळ्या याच्यातली असतात ते आपल्याला माहीत आहे. तर त्यांचं बोलणं संभाषण हे चाललंच नव्हतं आणि त्याला संभाषण म्हणता पण येणार नाही, तर ते भांडणच चाललं होतं. आणि भांडण विशेष म्हणजे जवळ दोन मैत्रिणी असताना आजूबाजूला सगळे मुलं आहेत, माणसं नाश्ता घेता येते, ते पाहता येते, तरी ती तरुणी त्या त्याला अशी एक असं घालून पाडून बोलत होती किंवा काय असं, आणि चाललं होतं त्यांचं. मी ऐकत होते, मला काय ते पटत नव्हतं किंवा मला काय ते असं ऐकावंसंही वाटत नव्हतं, पण माझा नाईलाज होता. पण तो मुलगा सहन करत होता, तो मुलगा मात्र शांतपणे ऐकून घेत होता आणि तो फारच असं खजील झाला होता, अपमानित झालं होतं. कारण आजूबाजूचे जे मुलं होती ती त्याच्याकडे टिंगली किंवा असं थोडंसं इन्सल्टिंग त्याला वाटत होतं की मुलांच्या समोर इतरांच्या समोर ही मला इतकं बोलते. आणि जाताना शेवटी तिने असं सांगितलं की तू फक्त मला आयुष्यभर कटिंग चहाच पाजणार आहेस, तुझी लायकीच ती आहे.
आणि ती त्याची लायकी काढून त्या मैत्रिणी हसून, समोरचे आजूबाजूचे मुलं हसून त्याच्याकडे एका कुत्सित नजरेने किंवा अशी खिल्ली उडवण्याच्या येणे की बघ कशी पोरगी तोंडावर मारून गेली तुला, तुझी लायकी काढून गेली. आणि इतका अपमानास्पद झालेला तो मुलगा, त्या मुली निघून गेल्या, माझंही नाश्ता मी आणि तेवढ्यात माझ्या हातातली कॅरी बॅग ती अशी हातातनं निसटली आणि खाली पडली. तर त्याच्यामधला जो मोठा इन्व्हलप होता ती सगळी कागद ती तिथं पसरली, त्या गाड्या लावल्या तिथं सगळी अशी अस्तव्यस्त ती पिशवीच माझी ती कॅरी बॅगच फाटली गेली आणि ते खोकं खाकी कवर होतं ते पण निघालं आणि सगळी कागद. तर विजेच्या चपळाईने त्या मुलाने लगेचच भराभरा भराभरा, मी माझा चहाचा ग्लास टेबलवर ठेवेपर्यंत त्यांनी सगळी भराभरा कागदही गोळा केली आणि ती कागद इतकी व्यवस्थितरित्या माझ्या हातामध्ये दिली पण पटकन मी घेईपर्यंत. तर मला आश्चर्य वाटलं आणि इतक्या चपळाईने त्या मुलाने ते केलं की मी अगदी म्हणजे थक्कच झाले. आणि त्यांनी मला सांगितलं, मला हातात देताना, आता तो बोर्डाचा सिम्बल होता त्या कागदपत्रांवरती, पुस्तकांवरती, त्याला कळलं की मॅडम आहे त्या. म्हटलं मॅडम हे किती महत्वाचं आहे, किती कॉन्फिडेन्शियल आहे, किती भविष्य आहे याच्यामध्ये. तर मी thanks म्हटलं. तर तो म्हटला नाही मॅडम thanks नाही, की हे इतकं इतकं म्हणजे महत्वाचं आहे की खेड्यापाड्यातल्या मुलांचं आणि त्यांचं भविष्य याच्यामध्ये आहे, ते असं अस्ताव्यस्त पडलं तर कसं चालणार नाही ते. त्याला काहीतरी म्हणायचं होतं, एक कुठेतरी एक आतमध्ये त्याला एक अशी वेदना होती आणि ती त्याच्या चेहऱ्यावर मला स्पष्ट दिसत होती. मला कळेनच काय की त्याला बोलायचंय काय, पण त्याने निशब्द होऊन न बोलता मला त्याच्या भावना व्यक्त केल्या. त्याने मला एकच वाक्य जाताना सांगितलं, मॅडम असं रस्त्यावर कोणाची लायकी नको काढायला. म्हणजे ही जी मुलं आहेत किंवा हे जे आता ज्यांनी परीक्षा दिल्यात, हे जे डॉक्युमेंट्स तुमचे आहेत, यात मुलांचं भविष्य आहे, त्यांची लायकी नाही. आणि असं लायकीवरून त्याला जे जे त्याची मैत्रीणची लायकी काढून गेली आणि त्याचं एक दुःख म्हण की दुःख नाही पण ती वेदना, ती तो अपमान, तो अपमान त्यांनी त्या पसरलेल्या त्या माझ्या कागदपत्रांमधल्या त्या मुलांच्या भविष्यामध्ये कसं त्याचं गुंफण केली मला तेच काही समजलं नाही. मी दोन मिनिटं जरा तिथंच थांबले थक्क होऊन, तो निघूनही गेला.
आणि मी आजूबाजूच्या मुलांकडे पाहिलं, ते मुलंही काही नाही, ते त्यांच्या जगामध्ये लगेचच मिक्स होऊन गेले. तेव्हाचे जे त्याच्याकडं दुर्बीण लावून बसलेले की आता हा कसं फील करतोय, याच्या चेहऱ्यावर कसं दिसतोय, कशी याची त्या एका पोरीने जिरवली, कसं, तर त्याचा जो आसुरी आनंद जी बाकीची मंडळी घेत होती, मुलं मुली, तर ते एका क्षणामध्ये त्याच्या त्या एका कृतीने त्यांना लाजल्यासारखं झालं. एक त्यांचे चेहरेच असे वेगळेच होऊन गेले आणि तो मुलगाही निघून गेला तिथून. ते मुलंही त्यांच्या जगामध्ये मिक्स होऊन गेले, जणू काही काही या क्षणापूर्वी काही झालंच नाही. पण मी मात्र त्याच्या आयुष्यामध्ये इतकी खोलवर गेले की आत्ता अपमान झालेला हा मुलगा, आत्ता लायकी काढलेली याची, त्या त्याच्या मैत्रिणीने जी लायकी काढली आहे त्याची, तर त्या लायकीपेक्षा कितीतरी पटीनं उंची आहे त्याची. कुठली कुठलीही तिने लायकी पाहिली, कटिंग चहा आपला मित्र पाजतोय, त्याची दहा रुपयाचीच लायकी फक्त आहे का? त्याची लायकी बघणं म्हणजे तुम्ही त्याची गरिबी श्रीमंती तुलना करताय. लायकी कशाची बघायची, लायकी कशाची आपण विचार करायचा लायकीसाठी? हा की कटिंग चहा पाजतो म्हणून तुझी लायकी ही आहे. मग हे जे त्याने उत्तुंग मोठं काम केलेलं आहे, जी त्याने अननोन मुलांच्या बाबतीमध्ये तळमळ व्यक्त केलेली, ही ही लायकी काय आहे? ही लायकी काहीच नाही का? ही लायकी काहीच नाही का? स्पर्धा परीक्षा देणारी मुलं अपयशी ठरतात, त्याला अपयश आलं, एक दोन वेळेला तो फेलियर झाला म्हणून त्याची लायकी नाही, त्याला पैसे कमवण्याची अक्कल नाही, किंवा तो कुठल्या मैत्री करायला सक्षम नाही, किंवा कुठल्या गोष्टीला सक्षम नाही, असं होऊ शकतं का? तर समोरची व्यक्ती जेव्हा असं त्याच्याकडनं वरवरचं बघून, त्याच्या अंतरंगात न पाहता वरवरचं बघून जर एखाद्याची लायकी ठरवत असेल, तर त्याच्यातला जो हिरा आहे, जो डायमंड आहे लखान, तो कधीच कोणाला दिसणार नाही, अवतीभोवतीही दिसणार नाही आणि को आपल्या जवळच्यांनाही कोणाला दिसणार नाही. तर मला मात्र त्या मुलाने एक मला खूप मोठा डायमंड दिला की कुणाचीही कुणाचीही लायकी अशी रस्त्यावरती निघू नये. आणि त्यावेळेला मला ते स्पर्धा परीक्षा करणारा देणारा विद्यार्थी जो अपयशी ठरलेला आहे आणि त्याच्या अपयशामध्ये कोणी सामील होत नाही, त्याची वेदना, पण त्याचा आतला जो हिऱ्याचा पैलू, त्या एका पैलूचं, तो इतका मौल्यवान पैलू, तो मौल्यवान पैलू मी इथे ठेवून, आणि मला सतत तो पेपर चेक करताना मला तो मुलगा आठवायचा कुठेतरी, त्याची जी मुलांच्या प्रती, अननोन मुलांच्या प्रती आणि त्यांच्या प्रतीची, शिक्षणाप्रतीची जी असलेली जी हे हे म्हणा, शिक्षणाप्रतीची जी लालसा आणि काहीतरी घडण्याची इच्छा ही मला खरंच अशी प्रेरणादायी वाटली की खरंच अशी अपयशी झालेले हिरे हे लखलखणारे हिरे आहेत, त्यांनी स्वतःला पैलू पाडलेले आहेत, ना की ते त्यांची लायकी या याच्यामध्ये लायकीमध्ये ते बसत नाहीत, पण लायकीच्या खूप उंचीवरती अगदी टॉपर म्हटलं अशा मुलांना तरीसुद्धा ते लखलखणारे अपयशी हिरे आहेत, परंतु त्या अपयशाला त्यांनी हिऱ्याचे पैलू पाडलेले आहेत. तर हे एक उदाहरण मला या विषयाला मांडण्याला प्रेरित करत होतं. आणि दुसरं एक उदाहरण आहे, खडकवासल्याला पावसाळ्यामध्ये, मागच्या वर्षीची गोष्ट आहे ही, खडकवासल्याला आम्ही फिरायला गेलो होतो. पावसाळ्यात छान पाऊस होता, मस्त वातावरण होतं, अगदी सगळे फिरायला आलेले, छान धरणाचं भरपूर पाणी पाहताना असं छानपैकी आम्ही होतो तिथे. तर मी एकटीच होते आणि माझ्या शेजारी, शेजारी म्हणण्यापेक्षा आजूबाजूला सगळे लोक मुलांना बाळांना घेऊन असे बायका पोरं फॅमिली असे सगळे होते ते. आणि दूर कुठेतरी असा एक तरुण तरुणींचा घोळका होता. म्हणजे आता हल्ली तरुण तरुणींचे मुला मुलींचे घोळकेच असतात आणि ते कटाक्षाने बाजूला होतात, फॅमिलीपासून ते बाजूला असतात, कारण त्यांचे विषय वेगळे असतात, त्यांना याच्यामध्ये काही हे नसतं फॅमिली मॅटरमध्ये, त्यामुळे ते असे बाजूला कधीही कुठेही गेलं तरी मुला मुलींचे घोळके हे लांबच असे थांबलेले असतात. तर त्या ठिकाणी एका कणीस कणीस विकायला एक बाई होती बसलेली आणि घमेल्यामध्ये व वाळू आणि ते ला लोखंडी शेगडी होती, त्याच्यामध्ये ती कणसं भाजत होती. एक मुलगी होती दहा अकरा वर्षाची, अकरा ते बारा वर्षाची असावी ती मुलगी. तिच्या अंगावरती फाटके कपडे होते असे, ती आईला मदत करत होती ते शेगडी पेटवायला. एक मुलगा होता, सात आठ वर्षाचा मुलगा असेल, तो छत्री घेऊन बसला होता आईच्या डोक्यावरती आणि त्या घमेल्यात पाणी पडू नये, पाऊस बारीकसा असं चालू होता, तर म्हणून तो मुलगा एका बाजूला बसला होता, मुलगी एका बाजूला आणि आई त्यांची मध्ये तिथे कणसं भाजत होती. आजूबाजूलाच ते कणसाचे गाडे पण होते, छानपैकी सजवलेले, मस्तपैकी रचून ठेवलेले. लोक जे कणीस घ्यायला जायचे ते सगळे त्या गाडीकडेच जायचे, त्या हातगाडींकडेच जायचे, त्यांच्याकडेच धावायचे. इथं खाली जमिनीवर बसलेल्या ह्या बाईकडे कुणाचंच लक्ष नव्हतं. आणि तो तिथं जो एक घोळका होता, मी कणीस घ्यायला तिकडे गेले, त्या मा बाईंकडनंच मला कणीस घ्यायचं होतं म्हणून मी तिकडे गेले, मी काही इकडे गेले नाही. तर तिथे ती मुलं मुली उभी होती, त्यांच्या गप्पा झाल्या, मग त्यांनाही कणीस घ्यायचं होतं. दोन त्यां त्यातली एक मुलगी होती, एक मुलगी, तर मुलगी म्हणजे एक तरुणी, आणि तिने असे ड्रेस घातले होते की जो आता जीन्सची पॅन्ट मिळते ती इथे तिथे फाटलेली असते, मांडीवर, पायावर, कमरेपासून कुठे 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 अशी फॅशनेच्या नावाखाली डिझाईनचे हल्ली घालतात तरुण तरुणी. तर तसा ते तिने ती जीन्स फाटलेली अशी ठिकठिकाणी अशी ती जीन्स आणि टॉप घातलेला होता. तर ती मुलं कणीस घ्यायला म्हणून त्या गाडीकडेच धावली. गाडी वास्तविक पाहता तिथून फार लांब होती तिथे, तरी सुद्धा ती मुलं इथं त्या बाईकडे घ्यायचं सोडून तिकडे गेली. पण त्या मुलीने ते ओढत ओढत दोन मुलं आणली आणि त्या मावशींकडनं घ्यायला, नाही नाही त्या मावशींकडनंच घ्यायचे, मावशींकडूनच घ्यायचं. आणि मग तिथून मग घ्यायला लावली. एकदम दहा बारा कणसांचं त्यांनी ऑर्डर दिली आम्हाला पाहिजे म्हणून. आणि मग त्यांची ऑर्डर दिल्याबरोबर ती पोरं अशी शांत बसलेली, गिराईक नाही काय नाही म्हणून आई पण बघत बसलेली, मुलं पण काही नाही निवांत, म्हणजे गिराईकच नाही ना त्यांच्याकडे, कोणी येतच नव्हतं, त्यामुळे ते निवांत. पण जसं ते दहा बारा कणसांची ऑर्डर आली तसं पटपट ती मुलगी लागली ते सगळं पेटवायला. आईने पटापटा कणसं घेतली. तो मुलगा ताडकन बसलेला होता आईच्या खांद्यावर मान टाकून, तो उभा राहिला छत्री अशी आईच्या डोक्यावर धरून मस्तपैकी एक एकदम पावसापासून रक्षण करत, म्हणजे अगदी उभा राहिला. तर मला कौतुक वाटलं त्या गोष्टींचं, आणि कौतुक तर वाटलंच, पण मग मी त्या मुलीला थोडंसं बाजूला घेतलं आणि आणि ती अधूनमधून त्या कणीसवाल्याकडं, त्या बाईकडं ती पाहत असायची, त्यांच्याकडं ती बोलायची एकीकडं आणि एकीकडं अधूनमधून तिचं तिकडं लक्ष जायचं, तर ती बघत असायची. त्यानंतर मी तिला बाजूला घेतलं, म्हटलं मला जो दोन मिनटं जरा तुझ्याशी बोलायचंय. तर हो म्हटली. तर काय बोलायचंय? मी म्हटलं तुला का बरं वाटलं की या मावशींकडनंच आपण घ्यावं कणीस, तिकडनं घेता आलं असतं, ते घेतले असते तिथं तर छान दिसत. तर तिनं मला सांगितलं, ताई मी इथं का घ्यायला सांगितलं, तर मी जो ड्रेस घातलेला आहे, मी जे कपडे घातलेले आहेत ते कपडे मी फॅशन म्हणून घातलेले आहेत. वास्तविक पाहता याची किंमत हजारोमध्ये आहे आणि मी ते फॅशन म्हणून घातलेले आहेत, हौस म्हणून, आणि मला ते सूट होतात की नाही हे बघून, सगळं कलर सूट होतो का, फिटिंगला परफेक्ट आहे, हे सगळं बघून मी तो ड्रेस घेतलेला आहे. परंतु ती जी मुलगी आहे ना, ती मुलगी गरिबीमुळं ते फाटके कपडे घालते. तिला फिटिंगला बसतोय की नाही, तो किती हजारोंचा आहे की नाही, काही नाही. तो फाटका ड्रेस घालून ती कसं तरी तिचं अंग लपवत ती ते कणीस भाजतीये, तिथं आईला मदत करतीये. तर तिची गरिबी तिला तसं करायला भाग पडते. गरिबीमुळं ती तिचं संरक्षण करू शकत नाही किंवा तिला तसे कपडे मिळू शकत नाही पूर्ण अंग झाकायला. आणि मला मात्र फॅशनच्या नावाखाली मी असे कपडे घालते. पण आता मी असा विचार करते की फॅशन आणि गरिबी यामध्ये काय अंतर आहे, कसं आहे, किती सहजपणा आणि किती सुरक्षितता, किती काय आहे, तर त्यासाठी माझं लक्ष सारखं जात होतं त्यांच्याकडे. आणि.